बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा जलाशयात अवैध रेती उपसा सुरू होता. महसूल प्रशासनाने वारंवार सूचना दिल्यावर हे थांबले नाही. अखेर महसूल प्रशासनाने या बोटी जिलेटिनच्या कांड्या लावून उडविल्या. अशा प्रकारची विदर्भातील ही पहिली कारवाई असावी, अशी चर्चा रंगली आहे.
बापरे.
खडकपूर्णा जलाशयात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या बोटीची शोध मोहीम राबवली गेली. खडकपूर्णा जलाशयामध्ये अवैधरित्या वाळूचा उपसा करणाऱ्या बोटी टाकून ज्यांच्या सहाय्याने वाळू उपसतात अशा बोटी नष्ट करण्याची मोहीम राबवण्यात आली. अवैधरित्या उपसा केलेली रेती सुद्धा सदर बोटीमध्ये आढळून आली. त्यावरून सदर मजुरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. रेतीची दोन्ही बोटी जिलेटिनच्या साह्याने उडून त्याचे नुकसान करण्यात आले. तसेच ड्रोनच्या साह्याने उसळून व बायगावच्या मध्यभागी एक बोट आढळून आली. ती बोट सुद्धा जिलेटिनच्या साह्याने उद्ध्वस्त करण्यात आली. अशा प्रकारे तीन बोटीवर कारवाई करण्यात आली. यामध्ये तीन बोटींची किंमत अंदाजे 30 लक्ष रुपये आहे. यापुढेही बोटीच्या साह्याने अवैध रेती उत्खननाचा प्रयत्न झाल्यास जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाचे मार्फत अवैध उत्खननाबाबत वारंवार कारवाई करण्यात येईल. तसेच जे शेतकरी रेतीचे अवैध उत्खननास रस्ता उपलब्ध करून अवैध रेतीसाठा करण्यास सहकार्य करतील, त्यांच्या सातबारावर याबाबतचा बोजा चढविण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तसेच रेतीचे अवैध उत्खनन व वाहतूक होऊ नये यासाठी गस्ती पथक स्थापन करण्यात आले आहे.
आज जिल्हास्तरीय शोध आणि बचाव पथकाचे जे NDRFची टीम आहे, ते टीमच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये अवैधरित्या ज्या बोटी चालतात त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शोध मोहीम करण्यात आली. सकाळी 10 वाजता मोहीम सुरू केली. सर्व पाहत पाहत येऊन इथं शिनगाव जहागीरच्या या भागांमध्ये आपण बघता की या ठिकाणी ही बोट आणि फायबर अशा प्रकारची ती बोट आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये गेलं तर तिथं त्यांनी धरणातली रेतीसुद्धा या ठिकाणी जमा केलेली आढळून आली. त्या ठिकाणी तीन मजूर होते. ते सदर मजूर झारखंडचे असल्याचे सांगतात. त्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत ही बोट बाहेर काढणे ही अशक्य बाब आहे आणि अशीच जर बोट राहिली तर ती बोट पुन्हा वापर करतात. त्याच्यामुळे आपल्याला जिलेटिनच्या सहाय्याने ही बोट उडवण्याची कारवाई करणं आवश्यक आहे. तर ती प्रक्रिया आता आपण बघताही करत आहोत आणि अशाच प्रकारची शोध मोहीम आपण करून ते सर्व बोटी नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी करत आहोत.